नमस्कार मंडळी, आज आपण नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे.
घाला.
आणि श्री शाहू विजय गंगावेश तालीम च्या एक नवीन युनिफॉर्म आलेला आहे.
घाला आता.
पहा,
अशी ट्रॅक पॅन्ट घाला, काय पण चालेल.
विजय बिचुकले यांना एक दिलेला आहे.
चड्डी घालायची, हाफ चड्डी घाला.
श्री शाहू विजय गंगावेश तालीम आपल्या तालमीचं नाव आणि स्टुडिओ तालीम म्हणून जे ज्यांनी बनवलं आहे ते जाहिरातीसाठी आपल्या तालमीत घेऊन आलेले आहेत.
इजाज कर.
आणि आज जाहिरातीसाठी त्यांनी पाच बाय टू पाच ब्लॅक टी शर्ट आणलेत.
इजाज कर घे. अस्कर घे. आर अस्कर.
विजय बिचुकले पहा, राहुल नागटिळक उर्फ सतपाल नागटिळक, तसे सर्व मंडळी पैलवान आहेत. इंद्रजित मोळे आहेत, म्हणजेच तालमीचे बबनदा, कालीचरण सोलनकर ट्रिपल महाराष्ट्र चॅम्पियन व भावी महाराष्ट्र केसरी
ही डबल एक्सेल आहे बघा. लूज झाली तर आपण
एकदम बरोबर.
आहेत.
माझा माझा काढा एम साईज.
आणि हा असा मस्त टी शर्ट आपल्या तालमीच्या नावाने स्टुडिओ तालीम या सर्व
मला काढा एम साईज. अजून आहे कोण? हा.
उलट मी म्हणतो असंच असू दे.
संयोजकांनी मस्त बनवलेला आहे. प्रकाश बनकर आहेत,
अजून एक पाहिजे. हा, पाच.
उपमहाराष्ट्र केसरी व भावी महाराष्ट्र केसरी प्रकाश बनकर व सर्व तालमीतील मंडळ उपस्थित आहेत.
काय मग लंगोटच असतो ना खाली.
मामा इकडे बा.
आणि हे बघा, ते कालीमामाचे शूट करत आहेत.
जरासं अजून इकडे या.
असा मस्तपैकी टी शर्ट आपल्या तालमीच्या नावाने बनवलेला आहे.
एक पोज द्या की कुठली तरी.
स्टुडिओ तालीम यांच्या मार्फत हा तालमीचा टी शर्ट मस्त बनवलेला आहे.
समोर समोर बघा.
माझा काढा ना पूर्ण.
हा पहा,
जेवून जेवून जाऊया.
दादा झंजे,
आणि कोणतरी घे. हा, एक काम कर.
दामू निंबाळकर यांनाही या टी शर्टचा लाभ झालेला आहे. शिवराज आहे, पांडा आहे आणि हे तालमीचे राजे शिवाराजे जाधव यांनाही एक टी शर्ट दिलेला आहे त्यांनी.
नाही बाबा, माझा एक
आणि सर्व पैलवानांना टी शर्ट घालून गुरुवर्य वस्ताद विश्वासदादा हरगुले यांच्या समेत त्यांना एक फोटो पाहिजे होता.
ए, इकडे. ए, ती बाईक काढायला पाहिजे रे मला.
नागेश भाऊ आहेत, मी स्वतः आहे.
गाडीचा हँडल लॉक आहे रे. उचलूया काय?
पहलवान सतपाल.
एकेकाला तर घ्यायलाच पाहिजे, सिंगल सिंगल घ्यायलाच पाहिजे. आता आहे ना, व्हाईट थांबा, नंतर ब्लॅक.
सतपाल लय ना पोटात.
हा पण
इकडे इकडे बघायला, इकडे इकडे.
इकडे बघा, थोडे थोडे सारखं इकडे.
तुम्ही फक्त असं करा ना. वन टू थ्री स्टार्ट. एक एक परत परत परत.
आणि महान भारत केसरी माऊलीदादा जमदाडे यांनाही टी शर्ट दिलेला आहे आपल्या तालमीचा आणि त्यांच्याही फोटोशूट चालू आहे मस्त असं पहा. आपण भेटू नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला व आपल्या तालमीचा नवीन टी शर्ट कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद. श्री शाहू विजय गंगावेश तालीम, कोल्हापूर.